घ्यायला काही निर्णय तर सगळेच घेतात, पण त्याची अंमलबजावणी कशी करायची यात मात्र खरा कस लागतो किंवा यात मात्र खरं कौशल्य लागतं. निर्णय घेणं सोपं सोपं असतं, पण त्याच्यावरती ठाम राहणं हे खरं महत्त्वाचं असतं. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मागण्या तर सगळेच करतात, खरंच मागण्या तर सगळेच करतात, पण कोणती मागणी पूर्ण करायची कोणती नाही करायची हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे दिव्यांग मागण्या तर खूप करत होते, आम्हाला जे आमचा हक्क आहे ते मिळावेत, आमचा न्याय आम्हाला मिळावा किंवा आमच्या हक्काच्या गोष्टी आम्हाला मिळाल्या पाहिजेत किंवा आमच्यावरती जो अन्याय होतोय तर तो अन्याय दूर झाला पाहिजे, आमच्यावरती अतिक्रमण होतंय तर ते अतिक्रमण थांबलं पाहिजे, अशा भरपूर साऱ्या गोष्टी होत्या. वर्षानुवर्ष मागण्या ह्या सुरूच आहेत, पण त्याच्या बाबतीत कधीच त्याच्या बाबतीत कधीच कोणता आदेश निघाला असेल, आदेश तर निघाले असतील भरपूर, पण त्याची अंमलबजावणी झाली हे पाहिलं नव्हतं मी, खरंच पाहिलं नव्हतं. कागदोपत्री घोडे तर खूप नाचले, म्हणजे कागदोपत्री निर्णय तर खूप झाले, जी आर निघाले, परिपत्रक निघाले, पण त्याची अंमलबजावणी ही मला तरी वाटत नाही की एका दुसरे सोडले तर बाकीच्यांची अंमलबजावणी झाली होती निर्णयांची, तर असं नाही आहे. आणि जरी झाली तरी सुद्धा त्याला दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष लागायची अंमलबजावणी व्हायला, पण आता तसं नाही आहे. ज्या वेळेपासून ही व्यक्ती दिव्यांगांचा जबाबदारी घेतलेली आहे, दिव्यांगांची जबाबदारी घेतलेली आहे, त्यावेळेपासून अक्षरशः दिव्यांगांचे दिवसच बदललेले आहेत, की दिव्यांगांचं नशीब बदललंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खरंच खरंच म्हणजे मी चुकीचं जर बोलत असेल तर तुम्ही मला नक्की सांगा, कारण भरपूर अधिकारी आले, भरपूर अधिकारी गेले, भरपूर मोठ्या मोठ्या लेवलचे अधिकारी येऊन गेले दिव्यांगांकडे, पण धाडस किंवा इच्छाशक्ती किंवा दिव्यांगांचं चांगलं झालं पाहिजे याच्या बाबतीत किंवा दिव्यांगांचं कल्याण केलं पाहिजे याच्या बाबतीत कुणाचीही इच्छा होती नव्हती ह्याच्या बाबतीत मी जात नाही, पण ते कष्ट घ्यायचे होते नव्हते हा महत्त्व म्हणजे हे महत्त्वाचा प्रश्न आहे हा, आणि ते ही व्यक्ती करते आणि त्या व्यक्तीचं खरंच आयुष्यभर ऋणी राहिलं पाहिजे, कारण त्या व्यक्तीचे डिसिजन्स, त्या व्यक्तीचे निर्णय क्षमता, त्या व्यक्तीने केलेला विचार हा खरंच हॅट्स ऑफ आहे. आता आज आपण त्याच निर्णयाबद्दल बोलतोय की मागे निर्णय घेतला होता, त्याच्यानंतर आपणच शंका उपस्थित केली होती की ते निर्णय फक्त कागदोपत्री असणार नाहीत ना किंवा काही होणार नाही, कारण याआधी तर तसंच होत होतं ना. याआधी ना कोणावरती कारवाई झाली होती, ना कोणाला शिक्षा झाली होती, ना कोणाला दंड झाला होता, खरंच ना. म्हणजे याआधी कुठला एखादा निर्णय घेतला जायचा किंवा त्याच्यावरती शिस्तभंगाची कारवाई झाली जायची, फक्त शिस्तभंग किंवा त्याची बदली एवढंच, किंवा त्याचं डिमोशन, पण कारवाई होणार आहे आता इथून पुढे. मी कशाबद्दल बोलतोय, मी कुणाबद्दल बोलतोय, तर मी बोलतोय तुकाराम मुंडे सरांच्याबद्दल. सर तुकाराम मुंडे तुकाराम मुंडे सर यांनी एक निर्णय घेतला होता, माहीत असेल, मी पण बोललो होतो त्याच्याबद्दल, की जे बोगस दिव्यांग आहेत, जे सरकारी कर्मचारी आहेत, म्हणजे जे झेडपीच्या याला, शिक्षणाच्या किंवा वैद्यकीय कोणत्याही डिपार्टमेंटला जे सरकारी कर्मचारी आहेत, तर त्यांचे जे ते जर दिव्यांग प्रमाणपत्र वापरून किंवा दिव्यांग प्रमाणपत्राचा आधार घेऊन किंवा दिव्यांग प्र प्रमाणपत्रावरती विश्वास ठेवून जर त्यांनी ते पद मिळवलं असेल, प्रमोशन मिळवलं असेल, बदली मिळवली असेल, तर जर ते बोगस असतील अशी शंका असेल तर त्यांची चौकशी होणार. फक्त चौकशी त्यांच्या कागदपत्रांची होणार नाही, तर त्यांची मेडिकल टेस्ट होणार आणि त्यांच्यावरती कारवाई होणार ना, शिस्तभंग होणार, शिस्तभंग होणार नाही तर त्यांच्यावरती कारवाई होणार, त्यांना दोन वर्षाचा तुरुंगवास होणार आणि एक लाख रुपये दंड मिळ बसणार. हा निर्णय, हा जी आर तुकाराम मुंडे सरांनी काढला आणि त्यात सरळ सरळ लिहिण्यात आलं एक्क्याण्णव कम कलम जे आहे तर ते असलंच पाहिजे, कारण एक्क्याण्णव कलम वगळून जे काही लपायचं किंवा जे काही वाचायचं भूमिका या अधिकाऱ्यांची होती तर त्याचं त्यांनी तिथंच मोडीस काढलं, ते ती जी भूमिका होती तर ती मोडीस काढली. लक्षात घ्या. आता तुकाराम मुंडे सर तर करतायत गोष्टी, तुकाराम मुंडे सर तर करणार आहेत, जरी आपण काही म्हटलो नाही म्हटलो तरी सुद्धा ते त्यांच्या परीने जितकं दिव्यांगांना देता येईल तितकं ते देणार आहेत, लक्षात घ्या. पण याला साथ हवी आहे, याला साथ हवी आहे बाकीच्या अधिकाऱ्यांची, बाकीच्या कर्मचाऱ्यांची, बाकीच्या संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांची. ती साथ खरं तर दिली पाहिजे. कारण बघा आता त्याची सुरुवात झाली आहे म्हटलं मी, म्हणजे फक्त ते कागदोपत्री झालेलं नाही आहे, लक्षात घ्या. सुरुवात जे काही शोधायचं सुरुवात झाली ना, बोगस दिव्यांग शोधायची किंवा बोगस कर्मचारी शोधायची, त्याची फक्त कागदोपत्री सुरुवात झाली नाही किंवा परिपत्रकाद्वारे सुरुवात झाली नाही, तर भंडारा जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल किंवा अहिल्यानगर जिल्हा असेल, या सगळ्या जिल्ह्यातून दिव्यांग बोगस सापडत आहेत. पुण्याची अवस्था झेडपीची जवळपास दोनशे ते अडीचशे कर्मचारी सापडलेले आहेत किंवा त्यांच्यावरती संशयाची सुई नेमली गेलेली आहे. ते दुसरी गोष्ट, भंडारासारख्या जिल्ह्यामध्ये जवळपास शंभर ते तीनशे पर्यंत अस असण्याचा अंदाज आहे बोगस. बीडमध्ये पण तीच परिस्थिती आहे. भंडारामध्ये तर पैसे देऊन सर्टिफिकेट कसं विकत घेतलं जातं याचे दोघं जण हे सुद्धा झालेले आहेत, म्हणजे त्यांच्यावरती कारवाई सुद्धा झालेली आहे त्यांची. कोल्हापूरमध्ये सुद्धा मल्टिपल डिसेबिलिटीचं कसं स सर्टिफिकेट काढलं जातं किंवा कशा प्रकारे काढता येतं किंवा कशा प्रकारे त्यांना सर्टिफिकेट देता येईल याच्यासाठी डॉक्टर किती कारणीभूत आहेत किंवा डॉक्टरांनी किती प्रयत्न केलेले आहेत हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. याची सुद्धा माहिती येत आहे आणि जशी जशी माहिती येईल तशी आपण नक्कीच आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींसमोर घेऊन येणार आहोत.
ही फक्त सुरुवात आहे आणि ही फक्त एका व्यक्तीच्या प्रयत्नातून सुरुवात झालेली लक्षात घ्या. पण याच्यासाठी साथ हवी आहे. याच्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी असतील, प्रत्येक तालुक्यातील तहसीलदार असतील, यांची सुद्धा साथ तितकीच हवी आहे. यांनी जर साथ दिली, यांनी जर ठरवलं ना, तर एकही बोगस दिव्यांग सरकारी कर्मचारी म्हणून राहणार नाही. फक्त सरकारी कर्मचारीच काय, तर तो एकही बोगस दिव्यांग एस टी प्रवासाचा लाभ घेताना किंवा संजय गांधी जे काही दिव्यांग पेन्शनचा लाभ घेताना म्हणा किंवा एखाद्या छोट्या मोठ्या योजनेचा लाभ घेताना सापडणार नाही, जर त्याच्यावरती कारवाई केली तर. त्याच्यावरती कारवाई अशी नाही झाली पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा ते लक्षात घेतलं पाहिजे. कारण काही जिल्ह्यांमध्ये अशी तक्रार आहे, त्यांना पत्र जाऊन पण, त्यांना जो जी आर आहे तर तो जी आर लेटर जाऊन पण ते अजूनपर्यंत त्यांच्या जिल्ह्यातील अहवाल घेत नाही आहेत, जिल्ह्यातील डाटा मागून घेत नाही आहेत किंवा जिल्ह्यातील डाटा दिव्यांग आयुक्तांना देत नाही आहेत. याआधी दिव्यांग आयुक्त नव्हते का हो? होते की याआधी दिव्यांग आयुक्त, फक्त दिव्यांग मंत्रालय नव्हतं, पण दिव्यांग आयुक्त तर होते. कित्येक वर्षाला दिव्यांग आयुक्त हे पद आहे, पण दिव्यांग आयुक्तांनी सुद्धा हे याची काळजी घेतली नाही किंवा हे हे करावं म्हटलं नाही की जे काही बोगस दिव्यांग आहेत तर ते खऱ्या दिव्यांगांच्यावरती अन्याय त्यांच्यामुळे होतोय किंवा त्या खऱ्या दिव्यांगांना त्या जागेपासून, त्या नोकरीपासून वंचित राहावं लागतं, याच्यासाठी प्रयत्न केले नाही. तर ते प्रयत्न आता इथून पुढे झाले पाहिजेत. कारण आता सगळ्यांचा गुरु म्हणूया किंवा सगळ्यांचा कायद्याने चालणारा व्यक्ती आता दिव्यांग सचिव पदावरती आलेला आहे आणि त्यांना वावगं किंवा चुकीचं काय खपत नाही खपत नाही खरं तर. तर फक्त एक तुकाराम मुंडे सर प्रयत्न करतायत दिव्यांगांचं भलं व्हावं किंवा दिव्यांगांच्यावरती अन्याय होतोय तर तो अन्याय थांबला पाहिजे किंवा इथून पुढे दिव्यांगांच्यावरती अन्याय नाही झाला पाहिजे याच्यासाठी प्रयत्नात आहेत. दररोज एक प्रमाणे जी आर जवळजवळ काढला जातोय, त्याच प्रयत्नात तुकाराम मुंडे सर आहेत, पण त्यांना साथ हवी आहे या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांची, तहसीलदारांची, नायक तहसीलदार असतील, सगळेच संबंधित अधिकारी जे प्रामाणिक आहेत, ज्यांना प्रामाणिक काम करावं वाटतं, त्यांनी सगळ्यांनी साथ दिली पाहिजे खरं तर. आणि सगळ्यांनी, मला तर म्हणायचं आहे की सगळ्यांनी प्रामाणिकपणेच काम केलं पाहिजे, कारण हे राज्य आपलं आहे. आणि जर आपण या राज्यामध्ये या अशा नवीन गोष्टी करत राहू किंवा शिस्त शिस्तीने काम करत राहू तर आपल्या महाराष्ट्राची उंची एक वेगळ्याच पदावरती जाईल. फक्त महाराष्ट्राचेच काय तर महाराष्ट्रातील राहणाऱ्या दिव्यांगांची सुद्धा उंची एक वेगळ्याच, त्यांचे दिवस बदलायला वेळ लागणार नाही, लक्षात घ्या. जे आज त्या पीडेतून जात आहेत, जे आज ते त्रासातून जात आहेत, जे आज त्या दुःखातून जात आहेत किंवा जे ते आज अन्याय सहन करतायत, तर ते सगळं दूर होऊ शकतं आणि त्यांना स्वातंत्र्य मिळू शकतं. तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याच दे राज्यातील या नागरिकांना प्रयत्न केले पाहिजेत, संघटनांना प्रयत्न केले पाहिजेत आणि बोगस दिव्यांग जिथे दिसेल तर त्याच्यावरती थेट कारवाई झाली पाहिजे. कारवाई म्हणजे त्याला शिक्षा झाली पाहिजे, त्याला दंड झाला पाहिजे, जेणेकरून दुसरा एखादा जर ते बोगसगिरी करायच्या मार्गात असेल किंवा विचारात असेल, जरी विचारात असेल तरी सुद्धा तो थर त्याचा थरकाप उडाला पाहिजे की बाबा आपण हे असं काहीतरी चुकीचं काम केलं तर आपल्यालाही शिक्षा होऊ शकते, आपल्यालाही दंड होऊ शकतं. तर याच्यासाठी काहीतरी प्रयत्न झाले पाहिजेत, याच्यासाठीही काहीतरी नवीन गोष्टी झाल्या पाहिजेत. जसं एस टीमध्ये प्रत्येक कंडक्टरांच्याकडे ॲप्लिकेशन असलं पाहिजे U D I D. जर त्यांना सापडतो एखादा बोगस दिव्यांग, त्या यू डी I D ॲप्लिकेशनवरती U D I D number टाकल्यानंतर जर त्याचं डिटेल्स येत नसतील तर तो जर बोगस असेल तर त्याचं आधार कार्डचं फोटो किंवा त्याच्या यू डी I D कार्डचा फोटो मारून जर आपण एखाद्या वेबसाईटवरती टाकला किंवा इथं टाकला आणि त्यांना त्यांच्यावरती कारवाई करण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांना शोधून पोलीस कंप्लेंट त्यांच्यावरती झाली तर ते सुद्धा काम होऊ शकतं. त्याच्याने सुद्धा बोगस दिव्यांग सापडू शकतात. कारण भंडारा जिल्ह्यामध्ये तर दोन लाख रुपये घेऊन देऊन दोन लाख रुपये देऊन बोगस दिव्यांग प्रमाणपत्र काढलं जाते, पण बाकीच्या जिल्ह्यांमध्ये असं प्रकार नाही आहे, लक्षात घ्या. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये अक्षरशः दोन दोन हजार पाच पाच हजारामध्ये बोगस दिव्यांग प्रमाणपत्र काढलं जातं आणि संजय गांधीचा लाभ असेल किंवा एस टी प्रवासाचा लाभ असेल, एस टी प्रवासाचा लाभ तर अगदी सर्रास. कारण कसं होतं, जर तो दररोज नोकरी करणार असेल तर त्याला समजा एक पंचवीस तीस किलोमीटर जर रनिंग करायचं असेल तरी सुद्धा त्याला दररोजचा शंभर रुपये खर्च येतो, दररोजचा शंभर रुपये खर्च येतो एस टीने प्रवास करायचा असेल तर किंवा स्वतःच्या गाडीने प्रवास करायचा असेल तर. मग तो काय करतो, तो शक्कल लढवतो की डुप्लिकेट दिव्यांग प्रमाणपत्र काढायचं किंवा यू डी I D card काढायचं आणि त्याच्याने वन फोर्थने जायचं, म्हणजे दररोजचे त्याचे जवळपास पंच्याहत्तर रुपये वाचतात. मग त्याचा एक महिन्याचा खर्च गेला असा विचार करतो तो, म्हणजे जे एक महिन्याचा खर्च आहे तर तो गेला, त्या दोन हजार रुपयात मला दिव्यांग प्रमाणपत्र काढून मिळालं आणि मी आता इथून पुढे आयुष्यभर एस टी प्रवास हे पंच्याहत्तर टक्के सूटवरती करेन या विचाराने ते दिव्यांग प्रमाणपत्र काढतात. ते दुसरीकडे कुठेच वापर करत नाहीत, पण ते वापर करतात आणि खऱ्या दिव्यांगांना त्याचा अन्याय त्याचा झळ सहन करावं लागते, कारण ते बोगस दिव्यांग असतात आणि त्या दिव्यांगांच्या आरक्षित सीटावरती ते बसतात किंवा तिथून उठत नाहीत, कारण मीही दिव्यांग आहे म्हणतात. त्यांना खरं म्हटलं तर त्यांच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र असतं, पण त्यांच्याकडे खरं दिव्यांगत्व नसतं. आपण ते जे काही अन्याय असतो तर तो अन्याय करायचा असतो, त्यांना जे काही लाभ आहेत तर ते लाभ घ्यायचे असतात, चोर वाट्याने जे काही लाभ घ्यायचे असतात तर ते घ्यायचेच असतात, म्हणून त्या गोष्टी करतात. आणि दोन दोन हजार पाच पाच हजारामध्ये दिव्यांग प्रमाणपत्र वाटलं जातंय, अक्षरशः अगदी झेरॉक्स वाटल्यासारखं वाटलं जातंय. त्याच्यावरतीही कुठेतरी काय कारवाई झाली पाहिजे. कारण आणि हे कुठे होतंय तर हे त्याच डॉक्टरांच्या अंडर केल्यासारखं होते. कारण का जिथं सिव्हिल हॉस्पिटल असतात तर त्याच्याच बाहेर झेरॉक्सचं दुकान किंवा म्हणा किंवा नेट कॅफे वगैरे तिथं कामं झाली होतात ही बोगस दिव्यांग प्रमाणपत्र काढून देण्याची किंवा अन्य गोष्टी करायची. तर याच्यामध्ये सुद्धा कोणीतरी पुढं आलं पाहिजे, बोललं पाहिजे की आमच्या इथे अन्याय होतोय बाबा, किंवा आमच्या इथे असे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र काढून दिले जातात, किंवा आमच्या इथेही संबंधित लोक आहेत तर ती बोगस दिव्यांग प्रमाणपत्र काढून देतात, बोगस नोकऱ्या लावून देतात किंवा नोकरी लावण्यासाठी प्रयत्न करतात, दिव्यांग कोट्यातून नोकरी लावून देतात. अशा गोष्टी तुमच्या निदर्शनास आल्या तर नक्की त्या आपण सरकारी कर्मचाऱ्यांच्यापर्यंत म्हणजे अधिकाऱ्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. कारण जर आपण शांत बसू तर ते गैरफायदा घ्यायला तयारच आहेत, पण आपण जर जर आपल्यावरती होणाऱ्या अन्यायांविरुद्ध आवाज जर उचलला नाही तर कोण येणार आहे आपल्यासाठी आवाज उचलायला? कारण स्वतःसाठी पहिला स्वतः आवाज उचलायचा असतो, मग इतर येतात आपल्यासाठी आवाज उचलायला. लक्षात घ्या, जरी तुम्ही सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत नसाल, जरी तुम्ही त्या एस टीमधून प्रवास करत नसाल, तरी पण तुमच्या गावामध्ये एखादा बोगस दिव्यांग असेल, एखादा दुसरा बोगस दिव्यांग असेल, जो सरकारी कर्मचारी असेल, जो सरकारी कर्मचारी नसेल सुद्धा तरी सुद्धा त्याच्या ते जर बोगस आहे असं वाटत असेल तर नंबर आहेत, नंबरवरती फोन किंवा संपर्क करून किंवा त्याच्या बाबतीत तहसीलदारांच्याकडे तक्रार करून आपण त्याच्यावर कारवाई करण्यासाठी प्रयत्न करू शकतो. असं नका म्हणू की तो माझा दोस्त आहे, तो माझी मैत्री, ती माझी मैत्रीण आहे, ती माझी पाहुणे आहे, ती माझी रावळे आहे, हे नाही. त्याच्यामुळे काय होतंय की आपलं जरी नुकसान होत नसेल तरी आपल्यासारख्या एखाद्या दिव्यांगाचं नुकसान होतंय त्याच्यामुळे, लक्षात घ्या. कारण ते कारण ते खूप मोठा गैरफायदा घेत आहेत त्याचा, खूप मोठा गैरफायदा घेतात. याचं मी तुम्हाला सांगू काय, तर या बोगस दिव्यांगांच्यामुळे आपलं एस टी प्रवास फ्री झालेला नाही आहे अजूनपर्यंत. दुसरी गोष्ट, आपली पेन्शन आत्ता कमीत कमी मिलही म्हणत नाही, चार हजार रुपये असते, पण ही याच बोगस दिव्यांगांच्यामुळे झालेली नाहीये, कारण बोगस दिव्यांग आपले पेन्शन खातायत, लक्षात घ्या, त्यांच्यामुळे. ही दुसरी गोष्ट, सरसकट अंत्योदय सुद्धा आपल्या महाराष्ट्रात झालं असतं, पण हे या बोगस दिव्यांगांच्यामुळे झालं नाही, कारण लाभार्थी जास्त होऊ शकतात, लक्षात घ्या. परत कोणतीही योजना येते तर त्या योजनेचा खरा दिव्यांगाला लाभ मिळत नाही, कारण या बोगस दिव्यांगांच्यामुळे, कारण हे बोगस दिव्यांग लाभ घेतात त्याचा. ह्या किरकोळ गोष्टी मी सांगितल्या तर ह्याच्यासोबतच आता बघतोय आपण ना, पुणे जिल्हा असेल किंवा पुण्याच्या झेडपीचं जे काही विभाग असेल किंवा भंडारा असेल, बीड असेल, सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल किंवा मुंबई असेल, इथे बोगस दिव्यांगांनी सरकारी पदं खाल्लेली आहेत. ते बोगस दिव्यांगच आहेत जे खाल्लेले आहेत त्यांनी. खरे दिव्यांग असा विचार करत नाही एखाद्यावरती अन्याय करण्याचा. आणि यांना फक्त ती सरकारी नोकरी, त्या सरकारी नोकरीमधून मिळणारा पैसा आणि प्रसिद्धी हवी असते, यासाठी ते दिव्यांग असलेल्याचं नाटक ते पण फक्त डोळ्याने आणि कानाने करतात. बाकीचं मग कॅन्सर पीडित असे हे करतातच, पण ते मल्टिपल डिसेबिलिटीमध्ये जातात किंवा मल्टिपल डिसेबिलिटीचं कार्ड घ्यायचं आणि त्याच्यातून नोकरीमध्ये नोकरी मिळवायची, सरकारी नोकरीमध्ये, किंवा प्रमोशन मिळायचं मिळवायचं किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या गावामध्ये बदली करून घ्यायची, या गोष्टी करतात ते. तर या गोष्टी थांबल्या पाहिजेत. जर आपल्या निदर्शनास येत असतील, आपल्याला आढळत असतील या गोष्टी, तर नक्की त्याच्याबद्दल कंप्लेंट केलं पाहिजे. तुकाराम मुंडे सर तर काम करतायतच, पण माझे हात जोडून विनंती असेल प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला, प्रत्येक तहसीलदारांना, नायब तहसीलदारांना, सगळ्यांना विनंती असेल, सगळे ग्रामसेवक सुद्धा, गावातील ग्रामसेवकांना सुद्धा माहिती असते की आपल्या गावामध्ये किती बोगस दिव्यांग आहेत, कारण यादीच असते त्यांच्याकडे पाच टक्के निधीसाठी म्हणा किंवा बाकीच्या गोष्टींसाठी. तर त्यात सुद्धा समजतं की बोगस दिव्यांग किती आहेत आणि किती नाही आहेत. त्यातला दहा मधला एक तरी बोगस दिव्यांग सापडला तरी सुद्धा खूप फायद्याचं किंवा खूप अन्याय कमी होण्याचं प्रमाण होईल. कारण प्र-, प्रत्येक ठिकाणातून एक एक जरी सापडला तरी सुद्धा बघा किती संख्या कमी होऊ शकते ते.
हे फक्त माझे विचार आहेत, तुमचे काय विचार आहेत हे कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. आणि खरंच तुकाराम मुंडे सरांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत आणि त्याच्यात गावतायत, सापडत आहेत आणि त्याच्यावरती कारवाई व्हावी. शिस्तभंगाची कारवाई नाही, शिस्तभंगाची कारवाई नाही झाली पाहिजे, तर त्यांच्यावरती जे काही तुरुंगवास असेल, जे काही दंड असेल ते करून त्यांची नोकरी गेली पाहिजे आणि त्यांच्या कागदांवरती लाल शेरा मारला पाहिजे, जेणेकरून त्यांना परत कोणत्याही सरकारी जॉबमध्ये किंवा सरकारी जॉबसाठी अप्लाय करता येऊ नये. परत त्यांचा फायदा घेऊन त्यांच्या मुलांनी सुद्धा जर तिथं दिव्यांगत्वाचा फायदा, त्यांच्या वडिलांच्या दिव्यांगत्वाचा फायदा घेऊन सरकारी कर्मचारी जर बनले असतील ते किंवा सरकारी याच्यामध्ये आले असतील तर ते का म्हणजे यंत्रणेमध्ये आले असतील तर त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून खऱ्या दिव्यांगांना, खऱ्या दिव्यांगांच्या मुलांना त्याचा लाभ होईल. लक्षात घ्या. तर याच गोष्टी आहेत, या गोष्टी बऱ्यापैकी सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. असेच आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत, सत्य परिस्थिती घेऊन येणार आहोत. सत्य परिस्थिती जर आवडत असेल तर नक्की आपले व्हिडिओ बघत राहा, एवढीच एक विनंती करतो. आणि तुम्हाला माझा मुद्दा हा कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा, तुमचे काय विचार आहेत ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, अजून काय केलं पाहिजे तुकाराम मुंडे सरांनी ते सुद्धा कमेंटमध्ये करा सांगा, जेणेकरून हा व्हिडिओ तुकाराम मुंडे सरांच्यापर्यंत जाईल आणि तुकाराम मुंडे सरांना अजून आयडिया मिळतील. फक्त तुकाराम मुंडे सर नाही, बाकीच्यांना सुद्धा, दिव्यांग मंत्री असतील किंवा बाकीचे मंत्री असतील, कारण निर्णय तर सगळेच घेतात, निर्णय जी आर तर सगळ्याचेच निघतात, पण त्याची अंमलबजावणी कशी करायची हे फक्त तुकाराम मुंडे मुंडे सर शिकवू शकतात किंवा तुकाराम मुंडे सर दाखवू शकतात. याच्या बाबतीत मात्र मला एक मात एक टक्काही शंका नाही आहे, लक्षात घ्या. तर तुम्हालाही काय वाटतंय, तुकाराम मुंडे सर जे करतायत ते योग्य करतायत का, जे काम करतायत ते चांगलं करतायत का, किंवा अजून काय गोष्टी केल्या पाहिजेत, अजून कोणत्या गोष्टी घडल्या पाहिजेत दिव्यांगांसाठी, त्या नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.